आपल्या इथून आपल्या पोलीस स्टेशनमधून या तीन मंडळांची नावं आपण जिल्हा स्तरावर पाठवलेली आहेत. जिल्हा स्तरावर त्याबद्दलची जी कमिटी आहे त्या कमिटीच्या ह्याच्यात या तीन मंडळांना कन्सिडर केले जाईल आणि जिल्ह्यातून जी आपली तीन नावं निघणार आहेत त्यातील आपला क्रमांक लागो अशी मी आपल्याला शुभेच्छा देतो. आणि याच धर्तीवर आपण नवरात्रमध्ये सुद्धा तीन मंडळांना पुरस्कार देणार आहोत, तर त्या अनुषंगाने सुद्धा आपण सर्व मंडळांनी खबरदारी घ्यावी, त्या अनुषंगाने आपण तयारी करावी ही आपल्या सर्वांना विनंती आहे. आता आपण ज्या काही सूचना मांडल्या होत्या तर त्यातली सर्वात महत्त्वाची आणि पहिली सूचना जी आहे की एकत्रित जी पाहणी आहे ती एकत्रित पाहणी आपण एक दोन दोन दिवसांमध्ये करावी. त्या पाहणीला मी पण उपस्थित राहील आणि काही मंडळांचे एक दोन तीन मंडळांचे मुख्य जे आपले पत्रकार बंधू आणि एक दोन तीन मंडळांचे महत्त्वाचे मंडळांचे प्रतिनिधी हे प्रतिनिधी उपस्थित ठेवावे. सोबत नगरपालिका, एम एस सी बी तुम्ही उपस्थित राहिला तर त्या क्षणी ते आपल्याला करता येईल. कारण इंडिव्हिज्युअली तुम्ही एकटे जाऊन बघितलं तर तुम्हाला सर्व मार्ग पण लक्षात नाही येणार आणि ते होणार नाही. त्यामुळं दोन तीन दिवसात तुम्ही तारीख ठरवा, मलाही कळवा, मी पण येईल. संध्याकाळच्या वेळेला पाचच्या दरम्यान ते करूया. म्हणजे सर्व जो रूट आहे तो रूट बघून त्या रूटवरचे जे काही अडचणी असतील त्या रूटवर तिथंच आपल्याला करता येतील. आता ट्रॅफिक आणि आता जसं सांगितलं की आमच्यापेक्षा जास्त सूचना तुम्हाला जास्त माहिती आहे, त्यामुळे मी काही सूचना काही रिपीट करत नाही. फक्त ह्याच्यात जे आता मला एक जाणवलं की मंडळ पुढे जात नाही आणि त्याच्यावरून मिरवणुकीच्या दरम्यान वाद निर्माण होतात, तर त्या संदर्भात माझी अशी एक सूचना आहे की फक्त मंडळांनाच आपण बोलू, बोरविटे साहेब, फक्त मंडळांना बोलू आणि त्यांच्या मार्गाच्या दरम्यान, म्हणजे यापूर्वी पण आम्ही ते केलेलं आहे की तुमचा जो मिरवणुकीचा मार्ग आहे, समजा तुम्ही एखाद्या ठिकाणावर निघताय आणि तुम्हाला एखाद्या ठिकाणी जायचंय तर तुम्हाला आम्ही ते टायमिंग ठरवून देऊ तुमच्याच पद्धतीनं, हं तुमच्याच पद्धतीनं की समजा तुम्ही दामाजी चौकातून निघालात तर मी इथून मी पाच वाजता निघणार आहे, तर पुढच्या चौकात मी इतक्या वेळेत गेलो पाहिजे, हे तुमच्याच सहमतीनं आपण लिहून घेणार आहोत. नाही सगळ्यांच्या सर्वच पूर्ण नाही, लक्षात घ्या, हे पूर्ण आपण पूर्ण मिरवणुकीचं करणार आहोत, चौकामेळा चौकच नाही, कारण हे कोणाला त्रास देण्यासाठी नाही, सगळ्यांचाच ह्यातून सुकर होईल. म्हणजे प्रत्येकाला प्रत्येक मंडळाला असं वाटत असतं की मी जे देखावा केलेला आहे, मी जे आरस किंवा काही केलेलं आहे ते सर्वांना दिसावं आणि पूर्ण गावातून त्याची मिरवणूक निघावी असं सर्वांनाच वाटत असतं. तर त्या अनुषंगाने फक्त मंडळांनाच आपण त्या दिवशी बोलू, एक दोन तीन दिवसात आपण ते बोलू आणि मंडळांना बोलून त्यांच्या मिरवणुकीचा मार्ग आणि त्या मिरवणुकीच्या मार्गामध्ये ते किती वाजता निघतील आणि किती वाजता किती ठिकाणी जाणं अपेक्षित आहे हे आपण करूया, जेणेकरून सर्वांना सर्व ठिकाणी आपला देखावा दाखवता येईल, आपले जे आरस असेल किंवा काय आहे ते दाखवता येईल. आता दुसरं एक महत्वाचं आम्ही जे नवीन करणार आहोत तेच सांगतोय फक्त.
हे जे मंडळ आहे ते मंडळ आता जे सांगितलं होमगार्ड वगैरे तसं नाही, तर आम्ही मंडळ दत्तक देणार आहोत. एका पोलीस अंमलदाराला ते मंडळ आपण दत्तक देणार आहे आणि जेणेकरून तो अंमलदार तिथं दिवसातून किमान दोनदा येईल, सकाळी आणि संध्याकाळी दोनदा येईल आणि तो तिथं सांगेल की काय अडचणी आहेत किंवा ते मंडळ त्यांना सांगेल काय अडचणी आहेत आणि मिरवणुकीच्या दिवशी तो अंमलदार त्यांच्यासोबत राहील. म्हणजे नऊ दिवस तो सोबत राहिल्यामुळे त्याची त्या मंडळासोबत जी काही परस्पर एक बांधिलकी निर्माण झालेली आहे, बॉन्डिंग निर्माण झालेली आहे, त्यामुळे मिरवणुकीच्या दिवशी तो त्याच्यात त्यांना सहकार्य करेल. महिलांच्या सुरक्षिततेबाबत, गस्तीबाबत ते होईल, त्याच्यात काही अडचण येणार नाही. आपण आपण एक दोन दिवसापूर्वी आपण एक मोहीम चालू केलेली आहे, पुढचे आठ दिवस ही मोहीम अशीच चालू राहणार आहे. त्याच्यात काही गोष्टी ऍड होतील. म्हणजे मेन आपलं टार्गेट आहे चार गोष्टींवर मी मेन टार्गेट पी I साहेबांना सांगितलं होतं, त्या अनुषंगाने त्यांनी कारवाई पण चालू केलेली आहे. विना नंबरच्या गाड्या, ज्या सायलेन्सर काढून गाड्या चालतात त्या गाड्या आणि ब्लॅक फिल्म ब्लॅक फिल्म लावून ज्या मोठ्या गाड्या चालतात त्या गाड्या. आता एक चौथा मुद्दा आपण ह्याच्यात ऍड करतोय की रस्त्याच्या साईडला लावणारे ज्या फेरीवाले आहेत तर रस्ता आम्हाला मोकळा पाहिजे. तर ह्या अनुषंगाने नवरात्रीच्या अनुषंगाने आज आजपासून आपण ते संध्याकाळी कारवाई चालू करतोय. रस्ता आम्हाला मोकळा पाहिजे, रस्त्याच्या सोडून तुम्ही बसावं जेणेकरून नवरात्रीमध्ये सुद्धा आपल्याला अडचण येणार नाही. त्यामुळे ही पण कारवाई आपण आजपासून चालू करतोय. राखीव दल हे वरून येत असतं, ते पूर्ण महाराष्ट्रात जात असतं, त्याच्यामुळं पूर्ण राखीव दल जर आपल्याला प्राप्त झालं तर त्या अनुषंगाने त्यांना आपल्याला देता येईल. राखीव दल कुठे द्यायचं, काय द्यायचं, कारण त्यांना जी ड्युटी असते ती इंडिव्हिज्युअली त्यांना लावता येत नाही, आपल्याला त्यांना टोळीने ठेवावं लागतं, तर त्याच्यामुळे ते तसं करून त्यांना आपल्याला देता येईल. आणि मिरवणुकीच्या मार्गावरच्या त्या दिवशीच्या सकाळी आपण पाहणी करून घेऊ आणि ज्या काही फोर व्हीलर्स लावलेल्या असतील किंवा बांधकामाचं साहित्य जसं गणपतीला झालं म्हणून सांगतात तर तसं काही होणार नाही, ही आपण पूर्ण खात्री करू. आणि सर्वात महत्त्वाचं की मंगळवेढ्यामध्ये जो हा नवरात्र उत्सव साजरा होतो हा आगळा वेळा आगळा वेगळा होतो आणि म्हणजे गणपतीपेक्षा नवरात्र इथं मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो असं मला सांगी सांगी सांगण्यात आलेलं आहे. आणि मी योगायोगाने मी यापूर्वी श्रीरामपूर उपविभागात होतो आणि श्रीरामपूरला पण हीच प्रथा होते की तिथं गणपतीपेक्षा नवरात्र आणि रामनवमी हे दोन उत्सव मोठ्या पद्धतीने साजरे केले जात होते. तर तिथल्या ह्याच्यात पण एक फक्त माझी विनंती आहे की रस्ता आपण थोडा मोकळा ठेवावा. कितीही म्हटलं तरी आपण आपला मंडप टाकताना, देखावे टाकताना तो रस्त्यावर येतो आणि मग पुढच्या तिथून अडचणी चालू होतात, तर आपण ती तेवढी काळजी घ्यावी. बाकी सूचना आपल्याला माहिती आहेत, त्याच सूचना मी रिपीट करण्यात वेळ नाही घालत, परंतु सर्वात महत्त्वाची आपण गणपतीमध्ये खूप सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला. डीजे जे अकराळ विक्राळ रूप होतं ते रूप आपण थांबवण्यामध्ये बऱ्यापैकी यशस्वी झालेलो आहोत. लेझरचा वापर जवळपास आपल्याकडे झालेला नाही, तर हेच आपल्याला पुढे चालू ठेवायचं आहे. नवरात्रामध्ये सुद्धा याच पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे. कोणत्याही मोठा डीजे लागणार नाही या पद्धतीने आपल्याला बघायचं आहे. आता दोन तीन रिपोर्ट माझ्याकडे आलेले आहेत की ज्यांनी ध्वनी प्रदूषणाचे नियम मोडले त्यांना मी नोटीस सुद्धा काढलेल्या आहेत. तर त्या मंडळांवर गुन्हे पण दाखल होतील आणि त्याच्यावर जी पुढची कारवाई आहे ध्वनी प्रदूषण ऍक्टनुसार त्यांचे वाहनं जप्त होण्याची ती कारवाई होईल, कारण त्या कारवाईला वेळ लागतो, त्याला साठ दिवसाचा अवधी असतो, त्यांना दोनदा नोटीस द्याव्या लागतात, मग ते ह्याच्यानुसार ती कारवाई होईल. परंतु ती झाल्यानंतर मग ती वाहनं जप्त होतात. त्यामुळे जे डीजे वाले आहेत किंवा बँजोवाले आहेत त्यांच्यावरती हो कारवाई होऊ शकते. दोन दोन तीन तीन महिने त्यांचा जो साहित्य आहे ते पोलीस स्टेशनला पडून राहील. त्यामुळं इथून पुढे सुद्धा आपण हे पाळणार आहोत. त्यामुळे माझी आपण गणपतीमध्ये आम्हाला खूप चांगला प्रतिसाद दिला, नवरात्रामध्ये सुद्धा आपण सर्व मला त्या आम्हाला तो प्रतिसाद द्याल अशी मी आशा करतो आणि आपल्या सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
असेल, एम एस सी बी असेल, तर त्याबद्दल आपण आपण आपलं मुद्दे उपस्थित करू शकता.
साहेबांचा विषय फक्त मंगळवेढा शहर नाही तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा नवरात्र महोत्सव अतिशय चांगल्या रीतीनं, उत्कृष्ट पद्धतीनं पार पाडले जातात. या निमित्तानं मला सांगायचं, मिरवणुकीचा एक विषय आणि.
पुन्हा एकदा आपल्या इथं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की मिरवणूक, नवरात्राची देवीची मिरवणूक निघाल्यानंतर कुठल्याही प्रकारचा म्हणजे त्याला काही गालबोट लागू नये किंवा काही होऊ नये अशा उद्देशाने जर विचार.